आपल्या प्रतिभा आणि प्रतिमा साहित्य समूहाच्या गेट टुगेदरसाठी उपस्थित सर्व सदस्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. प्राचीन कवी भर्तृहरी यांच्या नीतिशतकात एक श्लोक आहे, साहित्य संगीत कला विहीनः साक्षात पशुः पुच्छ विषाणहीनः. अर्थात ज्याला साहित्यात गती नाही, संगीतात रस नाही, कलांची आवड नाही, तो शिंग आणि शेपूट नसलेला पशु आहे. ही साहित्याची, कलेची, संगीताची समजच मानवाला पशूंपेक्षा अलग बनवते. आपण सर्व साहित्य क्षेत्राच्या विविध प्रकारात विहार करणारे लेखक किंवा कवी आहोत. साहित्य म्हणजे काय? साहित्य हा समाज मनाचा दर्पण आहे. पाश्चात्य लेखक हडसन म्हणतात की literature is fundamentally an expression of life through medium of language. अर्थात साहित्य म्हणजे भाषेच्या माध्यमातून कल्पनेच्या साह्याने केलेली जीवनाची अभिव्यक्ती. आपले ज्येष्ठ साहित्यिक आणि समीक्षक वा ल कुलकर्णी म्हणतात, विचार व भावना यांच्या यांचा भाषेच्या साह्याने साधलेला कलात्मक आविष्कार म्हणजे साहित्य. साहित्य हे गद्य स्वरूपात तसंच काव्य स्वरूपात असतं. त्यामुळे आपल्या प्रतिभा प्रतिमाचेही दोन ग्रुप केलेले आहेत, गद्य विभाग आणि पद्य विभाग. ह्या दोन्ही विभागात आपली साहित्य निर्मिती केली जाते. मी जेव्हा गद्य साहित्याकडे बघते तेव्हा मला नेहमी असं जाणवतं की गद्य हे आपल्या आयुष्याच्या जवळचं माध्यम आहे. गद्य साहित्यात ललित आणि वैचारिक असे दोन प्रवाह दिसतात. ललित साहित्यात कथा आहेत, कादंबऱ्या, लघुनिबंध, विनोदी वाङ्मय इत्यादींचा समावेश होतो. कथा वाचताना कधी कधी आपण एखाद्या पात्राच्या दुःखात सहभागी होतो, तर कधी त्याच्या यशात आनंद मानतो. कादंबरी वाचताना तर कधी कधी असा भास होतो की आपलीच गोष्ट सांगितली जात आहे की काय. विनोदी लेखन तर आपल्या आयुष्यातला ताण हलका करतं आणि हसता हसता स्वतःकडे पाहायला नवी दृष्टी देतं. या प्रकारच्या लेखकांची मी नावं नाही घेत, कारण आपल्या सगळ्यांना ती चांगलीच सुपरिचित आहे. वैचारिक साहित्य मात्र आपल्याला विचार करायला भाग पाडतं.
सद्यस्थिती किंवा राजकारणावरचे लेख ह्यांना आपण जाणीवपूर्वक अंतरावरच ठेवलेलं आहे. धार्मिक व आध्यात्मिक लेखन हे मला विशेष भावतं. सध्या आपल्याकडे सुभाषित माला आहे, विष्णू सहस्रनाम आहे किंवा सत्संगावर आधारित लेख आहेत, ते खरंच मौल्यवान आहे. भाषांतरित किंवा अनुवादित साहित्याबद्दल बोलायचं झालं तर मराठी भाषेला ही मोठी देणगी आहे. कन्नड, बंगाली, पंजाबी यासारख्या भारतीय भाषांमधलं उत्तम साहित्य, तसंच परदेशी भाषांमधलं अभिजात साहित्य, उदाहरणार्थ शेक्सपियरचं हॅमलेट, ऑथेल्लो वगैरे मराठीत आल्यामुळे आपल्याला वेगळी संस्कृती, त्यातले विचार हे अनुभवता येतात. प्रवास वर्णन हा प्रकार मला खूप जिवंत वाटतो.